कोल्हापूरमधील दहा पर्यटन स्थळे. कोल्हापूर जिल्हा हे आपल्या सर्वांच्याच आवडीचं ठिकाण. चला तर जाणून घेऊया कोल्हापुरातील सर्वात सुंदर असणारी आणि भेट द्यावीच असं वाटणारी दहा पर्यटन स्थळं. व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी आपला marathi darshan चॅनल सबस्क्राईब नक्की करा. नंबर दहा, बुद्धकालीन लेणी पोहाळे. श्री क्षेत्र ज्योतिबा या ठिकाणी कोल्हापूर वडणगे कुशिरे या मार्गाने जात असताना पोहाळे येथे डोंगरात कोरलेली बुद्धकालीन लेणी लागतात. हे ठिकाण देखील भेट देण्यासाठी अत्यंत चांगले ठिकाण आहे. कोल्हापूरपासून पंधरा किलोमीटर अंतरावर ही लेणी आहेत. रोडपासून डोंगरावर थोड्या खालच्या बाजूला डोंगराच्या कुशीत ही लेणी निदर्शनास पडतात. तुम्ही जर या लेण्या कधी पाहिल्या नसतील तर नक्की पहा. नंबर नऊ, करुळ ghat. कोल्हापुरातील गगनबावडा तालुका म्हणजे महाराष्ट्राचे चेरापुंजी म्हणून ओळखले जाते. याच गगनबावड्यात सन एकोणीसशे अडुसष्टपासून कुरुळ घाटातून वाहतूक सुरू झाली. कोल्हापूर विजयदुर्ग मार्गावर गगनबावडा तालुक्यात तेरा किलोमीटर अंतराचा एक ghat आहे, त्याला करुळ ghat म्हणतात. पावसाळ्यात तर या घाटातून प्रवास करताना अनेक निसर्गरम्य दृश्य पाहावयास मिळतात. हिरवागार निसर्ग, अनेक धबधबे, घाटातील नागमोडी वळणे, उंचावर असणारा गगनगड killa, बाजूला असलेली खोल दरी आणि सकाळी दरीतून उसळी मारणारे धुके मन मोहित करून सोडते. नंबर आठ, राधानगरी धरण. राजर्षी शाहू महाराजांनी शंभर वर्षापूर्वी जलसिंचनाचे महत्त्व ओळखून राधानगरी धरणाच्या कामाला सर्वाधिक प्राधान्य दिले. विहिरी, तलाव, छोटे बंधारे अशा अनेक योजनांचा धडाका लावला. राधानगरी धरण म्हणजे या प्रयत्नांच्या मालिकेतील एक मुकुटमणी आहे. मित्रांनो, याही धरणाला तुम्ही भेट देऊ शकता. हे धरण भोगावती नदीवर बांधण्यात आले असून त्याचा उपयोग शेतीच्या पाणी पुरवठ्यासाठी व वीज निर्मितीसाठी होतो. नंबर सात, श्री क्षेत्र ज्योतिबा. पन्हाळ्याच्या भेटीत इतिहासात डोकावल्यानंतर तिथून जवळच दुसरे एक तीर्थक्षेत्र आहे. कोल्हापुरातील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आणि अजून एक थंड हवेचे ठिकाण असलेले पर्यटन स्थळ म्हणजे वाडी रत्नागिरीचे देवस्थान ज्योतिबा. महाराष्ट्र आणि बाहेरून कित्येक ज्योतिबा भक्त या ठिकाणाला आवर्जून भेट देत असतात. ज्योतिबा हे मराठा कुळातील एक कुलदैवत आहे. ज्योतिबाला केदारनाथ, रवळनाथ, ज्योतिर्लिंग, सौदागर असेही म्हणतात. चैत्र महिन्यात पौर्णिमेला इथे ज्योतिबाची जत्रा भरते, त्यामुळे या काळात इथे भाविक गर्दी करतात. नंबर सहा, शाहू पॅलेस अर्थात न्यू पॅलेस. करवीर संस्थानाचा महत्त्वाचा ठेवा म्हणजेच नवीन राजवाडा अर्थात न्यू पॅलेस आहे. हे एक वस्तुसंग्रहालय आहे. कोल्हापूर शहरातील कसबा बावडा रस्त्याला लागूनच असणारा हा संस्थानिककालीन राजवाडा म्हणजेच आजचे श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांचे निवासस्थान आहे. तर राजवाड्याच्या आतील बाजूस राजर्षी शाहू महाराजांच्या वस्तूंचे संग्रहालय आहे. न्यू पॅलेसच्या बाहेर गार्डन आणि प्राणी संग्रहालय देखील आहे. नंबर पाच, कोल्हापूर वस्तू संग्रहालय म्हणजेच टाउन हॉल. मित्रांनो, कोल्हापूर हे ऐतिहासिक व पौराणिक शहर आहे हे आपल्याला माहितीच आहे. या संदर्भातील अतिशय उत्तम माहितीचे भांडार म्हणजेच कोल्हापूर शहरातील टाउन हॉल म्युझियम अर्थात कोल्हापूर वस्तू संग्रहालय. नवगॉथिक वास्तुशैलीमध्ये तंतोतंत घडवलेली कोल्हापुरातील पहिली आणि एकमेव इमारत म्हणजे टाउन हॉल. या वस्तुसंग्रहालयामध्ये जवळपास अडीच हजार वर्षापूर्वीचा कोल्हापुराचा इतिहास उलगडणाऱ्या अनेक गोष्टी पाहता येतात. हे संग्रहालय कोल्हापूर शहरातील स्टेशन रोडवर असून रेल्वे स्टेशनपासून केवळ दोन किलोमीटर अंतरावर आहे. नंबर चार, पन्हाळगड. हे तर कोल्हापुराच्या पर्यटन स्थळाच्या यादीतील सर्वात प्रसिद्ध नाव आहे. पन्हाळगड कोल्हापूरपासून केवळ बावीस किलोमीटर अंतरावर आहे. डोंगरावर वसलेला panhala killa, बाजूलाच असलेला विशाळगड, खाली असलेली पावनखिंड आणि समोर दिसणारे श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर पर्यटकांचे मन मोहित करतात. मुळातच थंड हवेच्या ठिकाणी असलेल्या या पर्यटनस्थळी पर्यटकांना बघण्यासाठी बरीचशी ठिकाणं आहेत. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला ऐतिहासिक killa, डोंगर परिसरातील ऐतिहासाच्या खुणा, बगीचे आणि डोंगरावरून दिसणारे नयनरम्य निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी आपण पन्हाळ्याला नक्कीच भेट द्यावी. नंबर तीन, महालक्ष्मी मंदिर अर्थात अंबाबाई मंदिर. कोल्हापूर शहरात मध्यवर्ती असणाऱ्या करवीर निवासिनी अंबाबाई मंदिराला अनेक पर्यटक आणि भक्त भेट देतात. मंदिरात देवीचे दर्शन घेऊन मंदिर परिसरात वावरताना अत्यंत भक्तिमय वातावरणामुळे मन प्रसन्न होऊन जाते. अंबाबाई मंदिर बस स्थानकापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आहे. नंबर दोन, रंकाळा तलाव. या तलावास कोल्हापूरची रंकाळा चौपाटी म्हणूनही संबोधले जाते. हे कोल्हापूरचे आणखी एक प्रेक्षणीय स्थळ आहे. पूर्वी येथे एक मोठी दगडाची खाण होती असे सांगितले जाते. जैन समजुतीप्रमाणे खाणीतून महालक्ष्मीच्या देवळाला आणि त्याचप्रमाणे राजा गंडरादित्य याने जी इतर तीनशे साठ जैन मंदिरे बांधली त्या मंदिरांना तलावाच्या ठिकाणी असणाऱ्या दगडांचा पुरवठा करण्यात आला. त्यानंतर आठव्या किंवा नवव्या शतकात झालेल्या एका भूकंपामुळे या खाणीचा विस्तार होऊन ती पाण्याने भरून गेली. या भूकंपामुळे भूगर्भातील पाणी वाहू लागले. या पाण्यामुळेच येथे मोठा तलाव तयार झाला असे सांगितले जाते. रंकाळ्याचा उल्लेख कोल्हापूरचा मरीन ड्राईव्ह असा केला जातो. नंबर एक, कोपेश्वर मंदिर. कट्यार काळजात घुसली या सिनेमातील शिवभोला भंडारी या गाण्याचे शूटिंग या मंदिरात केलेले आहे. कोपेश्वर मंदिर कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यामधील खिद्रापूर या गावी असलेले महादेवाचे एक प्राचीन आणि शिला आहार शिल्प स्थापत्य शैलीचे एक दगडी मंदिर आहे. हे मंदिर कृष्णा नदीच्या काठावर वसलेले आहे. महादेव शिवशंकर व श्री विष्णू या दोघांचे पूजन येथे केले जाते. हे मंदिर शंकूच्या आकाराचे एक प्राचीन व दगडी मंदिर आहे. कोल्हापूर शहरापासून साठ किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा.